अजितदादांच्या निधनाच्या दिवसापासूनच हा अजितदादांचा अपघात होता की घातपात असा प्रश्न महाराष्ट्र सातत्यानं विचारतोय आणि याच सगळ्यावर आपण 10 तारखेला अनेक खुलासे करणार आहोत असं रोहित पवारांनी काही दिवसांपूर्वी माध्यमांना सांगितलं. त्याप्रमाणे आज म्हणजेच 10 फेब्रुवारी रोजी रोहित पवारांनी जाहीर प्रेझेंटेशनच्या माध्यमातून अजितदादांच्या अपघाताबाबत मोठी शंका उपस्थित केली आहे. विमान कंपनीचा भोंगळ कारभार, अनेक तांत्रिक अडचणी किंवा अनेक तांत्रिक अडचणींचे मुद्दे, त्या संदर्भातली माहिती आणि काही अत्यंत महत्त्वपूर्ण पुरावे देतानाच रोहित पवारांनी एका गोष्टीचा उल्लेख केला, ते म्हणजे अजितदादांना आपल्या सोबतच्या या घातपाताची किंवा अपघाताची अनेक दिवस आधीच कुठेतरी कुणकुण लागली होती का किंवा कुठेतरी शंका होती का अशा पद्धतीचा. आणि हे सांगताना रोहित पवारांनी याला दुजोरा देणारे 3 प्रमुख प्रसंग सुद्धा सांगितलेत. दादांना खरंच आपल्या घातपाताची भीती आधीच काही दिवसांपासून लागलेली होती का? रोहित पवारांनी सांगितलेले ते 3 प्रसंग नेमके कोणते आणि याचे अर्थ काय, पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. उपमुख्यमंत्री अजित पवारांचं 28 जानेवारी रोजी अपघाती निधन झालं आणि या अपघातावर आता रोहित पवारांनी अनेक गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. त्यात मुख्य म्हणजे रोहित पवारांनी एक मुद्दा उपस्थित केला, तो अजितदादांना आपल्या या घातपाताबद्दलची भीती ही काही दिवस आधीपासूनच होती असा. रोहित पवार म्हणाले की अजितदादांनी काहीच दिवसांपूर्वी आपल्या काही धनाढ्य मित्रांना असा सल्ला दिला होता की तुम्ही आता एक विमान खरेदी करा, म्हणजे ते माझ्या विश्वासाचं असेल आणि मग मी तुमच्याच विमानानं प्रवास करेन. त्यानंतर दुसरा मुद्दा तो म्हणजे रोहित पवारांनी सांगितला की अजितदादांनी त्यांना जो सल्ला दिला त्या संदर्भातला. रोहित पवार म्हणाले की माझ्या एका मित्रानं हेलिकॉप्टर घेतला आणि ते सांगण्यास तो अजितदादांकडे गेलेला होता. त्यावेळेला दादा मला असं म्हणाले की तुझ्या मित्राला सांग की एक विमानही घे आणि तू शक्यतो त्याच विमानानं प्रवास कर, विश्वासातील असलं की बरं पडतं. त्यानंतर तिसरा मुद्दा, रोहित पवारांनी सांगितलं की अजितदादांनी नुकत्याच बदललेल्या बॉटल संदर्भात सुद्धा आता प्रश्न निर्माण होत आहेत. रोहित पवार म्हणाले की आतापर्यंत प्लास्टिकच्या बॉटल मधूनच पाणी पिणारे अजितदादा आपण पाहिले, पण हल्ली हल्लीच दादांनी काचेची बॉटल वापरायला सुरुवात केली. आता याचा अर्थ काय, तर प्लास्टिकच्या बॉटलमध्ये इंजेक्शनद्वारे काहीही सरमिसळ करता येऊ शकते, पण काचेच्या बॉटलमध्ये तसं करता येऊ शकत नाही. त्यामुळे इथेही अजितदादांना आपल्यासोबत कुणीतरी काहीतरी घातपात करू शकतं किंवा चुकीचं करू शकतं अशा पद्धतीची शंका येत असल्यानंच दादांनी हा इतक्या वर्षांच्या सवयीचा बदल केला असं रोहित पवार म्हणतायत.
रोहित पवारांनी या 3 मुद्द्यांद्वारे हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे की अजितदादांना कुठेतरी आपल्यासोबत काहीतरी अघटित होईल याविषयीची कुणकुण लागलेली होती. शिवाय संशयाच्या भोवऱ्यात असलेली VSR company, वारंवार अडचणीत सापडलेला पायलट, लँडिंग दरम्यानच्या काही मुद्द्यांबद्दल सुद्धा रोहित पवारांनी आपल्या या पत्रकार परिषदेमध्ये अनेक शंका उपस्थित केल्या. उदाहरणार्थ, विमानाचा अपघात होताना पायलटने मेडे कॉल का दिला नाही? शेवटच्या काही मिनिटांमध्ये विमानाचा ट्रान्सपॉन्डर का बंद करण्यात आला? एक ऐनवेळी हा जो पायलट बदलण्यात आला अजित पवारांचा, ते का झालं? किंवा अनेकदा मद्यधुंद असलेल्या या पायलटला अजित पवारांच्या विमानाची जबाबदारी का देण्यात आली, त्याला का नेमण्यात आलं? या संदर्भामध्ये संबंधितांचं व्हॉट्सअपवरचं जे काही एक संभाषण आहे ते सुद्धा काय होतं हे सुद्धा रोहित पवार यांनी स्क्रीनशॉटच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आणि या विमानाचा अपघातच घडवायचा होता का म्हणून हेतुपुरस्सर हे सगळं करण्यात आलं का, इथपर्यंतचे असंख्य प्रश्न हे रोहित पवारांनी उपस्थित केले. शिवाय दादांच्या अपघाताची चौकशी ही इथल्या संस्थांनी तर करावीच, पण त्यासोबत फ्रान्स आणि अमेरिकेच्या तपास यंत्रणांनी सुद्धा करावी अशा पद्धतीची मागणी सुद्धा रोहित पवारांनी केली आहे. आता रोहित पवारांनी मांडलेले मुद्दे, उपस्थित केलेले प्रश्न, शंका, संशय या संदर्भामध्ये काय कारवाई होते, सरकार या संदर्भातली निर्णय नेमके काय घेतात त्याकडे लक्ष आपलं राहणारच आहे आणि त्या संदर्भातल्या सगळ्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. पण तुम्हाला या सगळ्याविषयी काय वाटतं, याविषयी तुमची मतं काय आहेत ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.